नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, महानैवेद्य सहभाग योजना इत्यादी सर्व प्रकारच्या पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. एक ऑगस्ट ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याची सुरुवात अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी अकरापासून होत असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. याबाबत मंदिर समितीच्या पंधरा जून रोजीच्या सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत हा निर्णय घेण्यात आला होता. यासाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे. भाविकांना पूजेची नोंदणी H T T P S hyphen double slash W W W dot Vitthal Rukmini Mandir dot O R G या मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून करता येणार आहे. यापूर्वी पहिल्या टप्प्यात सात ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, दुसऱ्या टप्प्यात एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, तर तिसऱ्या टप्प्यात एक एप्रिल ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील श्रींच्या नित्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, पाद्यपूजा ऑनलाईन नोंदणीसाठी भाविकांना उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आता चौथ्या टप्प्यात एक ऑगस्ट ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील सण, उत्सव व गर्दीचे दिवस वगळून सर्व दिवशींच्या श्रींच्या नित्यपूजा, पाद्यपूजा तसेच एक ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस कालावधीतील तुळशी अर्चन पूजा, महानैवेद्य सहभाग योजना ऑनलाईन नोंदणीसाठी भाविकांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. याशिवाय पूजेचे बुकिंग मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच करावे, कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीस संपर्क करू नये, असे आवाहन कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी केले. श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेच्या नित्यपूजेसाठी अनुक्रमे पंचवीस हजार, अकरा हजार, पाद्यपूजेसाठी पाच हजार आणि तुळशी अर्चन पूजेसाठी एकवीसशे तसेच महानैवेद्य सहभाग योजनेसाठी सात हजार रुपये इतके देणगी मूल्य आहे.